कृषिवैद्य विश्वानंद. हे आहे आरोग्याचं झाड किंवा भावाचं झाड. याच्यावर मित्रकिडे जास्त येतात, मधमाशा येतात, पक्षी येतात. अ, ह्याला ह्याच्या फुल फुलं पिवळी गजऱ्यावर असतात, म्हणून ह्याला अ, राजवृक्ष म्हणतात. हे आहे त्याच्या शेंगा अ, आणि ह्या ह्या फुलाचा आम्ही गुलकंद सुद्धा करणार आहोत.
हां.
आणि ह्याच्यातल्या बग मगन त्याचा अ, पोटाच्या आधारावर उपयोग होतो. आणि
पोट साफ करण्यासाठी मगज उपयोगी आहे. हां, मगज त्याचा.
हां.
आणि ह्याचं जर झाड जर लावायचं झालं तर काय करावं लागेल?
ह्याच्यातल्या बिया काढून गरम पाण्यात पाच सहा दिवस ठेवाव्या लागतात आणि मग लावाव्या लागतात, मगच त्याचा अ, झाड उगवतो.
हां, बरं. बिया कठीण असल्यामुळे बियाचं टोक जे आहे ना सुरुवातीला ते घासावं लागतं विटेवर, दगडावरती, आणि ते भिजत ठेवायचं तीन चार दिवस आणि नंतर मग ते उगवायला इझी होणार आहे. त्या पद्धतीनं तुम्ही आरगवत किंवा बहावा लागू लावू शकता. त्याला राजवृक्ष देखील म्हणतात. आणि तो आता फुललेला आहे, भरलेला आहे, खूप छान दिसतो. सर्वांनी नक्कीच भाव्याचं झाड, आरुगदाचं झाड आपल्या परिसरामध्ये लावावे.